सरकारने मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करत नवीन जी आर काढला आहे. मात्र ओबीसी समाजाकडून या जी आरला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध होताना सध्या राज्यभरात दिसून येत आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण देऊ नये, तसेच मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, या मागणीसाठी राज्यभर ओबीसी समाजाकडून साखळी उपोषण सध्या सुरू आहे. Kalyan मध्ये देखील ओबीसी समाजाकडून साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषणकर्त्यांनी सरकारच्या विरोधात प्रचंड नाराजी देखील व्यक्त केली आहे.
ओबीसी समाज हा इतके दिवस शांत होता, त्याला कारण असं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब व दोन मुख्यमंत्री शिंदे व पवार हे लोकांना वेळोवेळी सांगत आहेत की ओबीसीमधून आम्ही दुसऱ्या समाजाला आरक्षण देणार नाही, परंतु यांनी शब्दांचा खेळ करून शब्दाचा खेळ करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व त्यांचे सहकारी यांनी ओबीसी समाजाला फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना असं वाटतं की ओबीसीना हे कळलेलं नाही, परंतु ओबीसीना सर्व या गनिमी काव्याची जाण झालेली आहे. त्याच्यामुळे सर्व ओबीसी शांत बसलेला ओबीसी सरकारमुळे जागा झालेला आहे. याचे कारण मराठा समाजाचे जे आंदोलन सुरू होते, हे आंदोलन मला आम्हाला तर वाटतं सरकारनी त्यांना एक प्रायोजित केलं होतं. त्याच्यामुळे भर गणपतीच्या सणामध्ये मुंबईमध्ये जो मराठा समाजाने हैदोस घातला हा सरकार स्पॉन्सर केलेला आहे. त्याचा अनुभव आपण वेळोवेळी पत्रामधून, टी व्हीमधून व बातम्यांमधून समजलेला आहे. ओबीसी समाजाने याकडे जर लक्ष लक्ष नाही दिलं तर आज ओबीसी समाजाचे नुकसान होणार आहे. याचे कारण असे की चारशे पंचेचाळीस जो ओबीसी समाज आहे तो एक समाजामुळे आरक्षण देऊन एवढ्या जाती गणनेची किंवा जाती व्यवस्थेची आज कुचुंबना करत आहे. ही अशी जर सरकारने धोरण केले तर त्यांना काँग्रेस सरकारप्रमाणे यांनाही जावं लागेल. हे सरकार जर शब्दाचा खेळ करून ओबीसीची फसवणूक करत आहे, ही फसवणूक जास्त दिवस चालणार नाही, त्यांची पण जाण्याची घटका आलेली आहे अशी आज आम ओबीसीने आम्हाला वाटत आहे.
कल्याण तालुका ओबीसी आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने आज कल्याण तहसीलदारचे इथे साखळी उपोषण सुरू आहे. सरकारने जो जी आर काढलाय डुप्लिकेट, तो जी आर हा ओबीसीवर अन्यायकारक आहे. त्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण सरकार देऊ पाहत होतं, पण त्या काळात तो त्यावेळेस जो उच्चवर्णीय मराठा समाज होता त्यांनी तो आरक्षण घेतलं नाही. आमच्याकडे एक हजार एकर जमीन आहे, पाचशे एकर जमीन आहे, मग आज तुम्हाला आरक्षण का पाहिजे? ओबीसी समाजामध्ये आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारचं घुसखोरी आम्ही करून देणार नाही, कारण की छत्रपती शाहू महाराज व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कष्टाने घामाने त्यांनी त्यावेळेस कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय. संघर्ष करून आम्हाला आरक्षण भेटलेलं आहे. हे आरक्षणासाठी आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही आरक्षण जाऊ देणार नाही.
मुळात मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅजेटच्या नावाने काढलेला जी आर हा सरकारने रद्द करावा आणि ओबीसीना जे आरक्षण आहे ते आरक्षण कायम ठेवावं. ओबीसीच्या आरक्षणामध्ये कोणत्याच नवीन जातींचा समावेश आता करू नये आणि यापूर्वी आम्हाला जे मिळालेलं राज राजकीय सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते कायम ठेवावं, ही भूमिका आमची सगळ्यांची कायम आहे.